गंगापूरमध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा भव्य नागरी सत्कार संपन्न. बळीराजा करिअर अकॅडमीमुळे 730 तरुणांचे संरक्षण क्षेत्रातील स्वप्न साकार. महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन. कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा गंगापूर येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. बळीराजा संकुलाचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते उपस्थित होते. आर्मी, पोलीस आणि संरक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर जागा निघत असतात. या क्षेत्रात गंगापूरचा पॅटर्न यशस्वी ठरत आहे आणि बळीराजा करिअर अकॅडमी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आतापर्यंत 730 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी संरक्षण क्षेत्रात भरती होऊन त्यांचं स्वप्न साकार केलं आहे, असं मत मंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी व्यक्त केलं. तसेच मंत्रिपदामुळे अधिक वेगाने कार्य करण्याची संधी मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष BS Desai अण्णा यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. तसेच संरक्षण क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. अजित जाधव यांनी सामाजिक आरोग्याच्या महत्त्वावर भर देत अशा आरोग्य शिबिरांमुळे समाजातील आरोग्य समस्या ओळखून योग्य निदान करता येतं, असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमास दत्ताजीराव उगले, तानाजीराव जाधव, डॉक्टर सुप्रिया देशमुख, जगदीश पाटील, गुरव गुरुजी, बाबा नांदेकर, कल्याणराव निकम, सीमा कांबळे, शंकर पाटील, संग्रामसिंह सावंत, सुनील जठार, दीपक अंगज, बाळासू भोपळे, दिलीप केने, धैर्यशील भोसले, संतोष पवार, मिलिंद पांगिरेकर, सागर शिंदे, BS Khapre, Vikram Patil, doctor Aniruddha Pingale, doctor Arjun Adnaik, doctor Chetan Kulkarni, doctor Vardhan, doctor Sachin Shinde, doctor Reshma Pawar, Shivaji Dhenge, Bajirao Chavan, Vijay Walugade, Randhir Shinde, Sandeep Patil, Vidyadhar Parit, Sayaji Patil यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बळीराजा नॉलेज सिटीच्या अध्यक्षा सौ केतकी जाधव यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका दयाली पाटील यांनी केलं.